सर्वप्रथम तर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद नेहमीच जे प्राईमचा कुठलाही इव्हेंट असेल प्रोग्राम असेल तर तुम्ही सारखे येता सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना धन्यवाद मॅडमने विचारल्याप्रमाणे नाईन्थ मेगा एक्सपो आहे सहा सात आठ नऊ तारखेला होतोय आणि हा खानेश्वर स्टेशनच्या बाहेर आहे याच्यामध्ये कनेक्टिव्हिटीचे जे प्रोजेक्ट आहेत पुलवा खांदेश्वर त्याच्यानंतर ऑलरेडी द्रोणागिरी त्याच्यानंतर पुष्पकनगर त्याच्यानंतर एम एस डी सी मधले पळसपे आणि आरवली वगैरे हो तर याच्यामध्ये बारा लाखापासून हो तर पाच करोड रुपयापर्यंतचे प्रोजेक्ट आहेत तर कस्टमरसाठी ही एक राईट ऑपॉर्च्युनिटी आहे म्हणजे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट चालू झालाय आणि आताच प्रॉपर्टीचे रेट हाईक होतात आणि त्याच वेळेस हा एक्सपो होतोय तर हा एक्सपो रिमार्केबल असेल येणाऱ्या कालावधीसाठी यश डेफिनेटली मॅम तुम्ही कोणालाही जरी विचारलं नगर तर नगर ऑलरेडी जे प्राईम आणि नगर असं एक समीकरणच झालेलं आहे म्हणजे नगरला लँडमार्क काय असेल तर जे प्राईम म्हणजे नगर असं एक ते समीकरण नंबर दोन आपले जे अपकमिंग प्रोजेक्ट आहेत आणि ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत ऑनगोईंग जे प्रोजेक्ट आहेत नगर आणि पुष्पक नोटमध्ये आपले ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत अपकमिंग प्रोजेक्ट मध्ये रिडेव्हलपमेंट मध्ये खांदा कॉलनी नेरुळ आणि मध्ये तीन ठिकाणी आपण ऑलरेडी मध्ये प्रोजेक्ट चालू करतोय त्यातला एक प्रोजेक्ट ऑलरेडी चालू केलाय त्याच्यात तसंच ऑलरेडी आतापर्यंत आपण सिंगल ऑलोर बिल्डिंग करत होतो आता आपण टाउनशिपचे पण प्रोजेक्ट चालू केलेत गिरावली असेल अरवली असेल आस्टी असेल सर्व एम्युनिटी सहित ते प्रोजेक्ट आहेत गार्डन क्लब हाऊस स्विमिंग पूल ऑल एम्युनिटी सहित ते प्रोजेक्ट आहेत विमानतळाचा फायदा असा आहे मॅडम विमानतळ विमानतळ विमानतळाचा सामान्य माणसाला असा प्रश्न पडतो विमानतळ आल्यामुळे आम्हाला काय फायदा होणार आहे त्याच्यामध्ये पण विमानतळ आल्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे का त्या एरियाची कनेक्टिव्हिटी वाढते फाइव स्टार हॉटेल्स येतात इंडस्ट्री येते त्याच्यानंतर आय पार्क्स येतात विविध इंडस्ट्री आल्यामुळे काय होतं की त्या एरियाचे त्या एरियाचे जे रेट्स आहेत ते ऑटोमॅटिकली ऑलरेडी पंप अप होतात एक्झाम्पल आता ऑलरेडी तुम्ही जर कुठलाही कामोटा घ्या करंजडे घ्या पुष्पकनगर घ्या उलवे घ्या यांचं तीन वर्षापूर्वीचे रेट कम्पेअर केले तर ऑलमोस्ट डबलच्या बरोबर हे रेट आहेत ऑलरेडी म्हणजे कामोटा चार साडेचार हजार होतात आज नऊ ते दहा हजार रुपये उलवे तुम्ही घेतला चार ते साडेचार हजार तर आता नऊ ते दहा हजार ऑलमोस्ट डबल रेट झालेले आहेत ऑलरेडी आणि एअरपोर्टच्या आणि ते लँडचे रेट पण ऑलरेडी थर्टी टू फोर्टी पर्सेंट हाईक झालेले आहेत Uh, सर्वप्रथम मॅडम जे प्राईम क्वालिटीमध्ये uh, कुठलंच कॉम्प्रोमाइज करत नाही जे प्राई uh, जे मध्ये जे बँक आहे ती जे लँड बँक ऑलरेडी थर्टी पर्सेंट आहे सेव्हन्टी पर्सेंट आपण लँड परचेस करतो तिसरी गोष्ट अशी आहे लँड ओनरचा विषय असल्यामुळे ते प्रोजेक्ट टाइमली डिलेवरी ट्वेल्व uh, बारा मंथ ते थर्टी सिक्स मध्ये ते डिलिव्हरी टाइमली कम्प्लिटेड होतात आणि जे प्राईम बरोबर लोकल नॅशनल आणि इंटरनॅशनल तिन्ही ठिकाणचा चांगल्यापैकी सपोर्ट असल्यामुळे जे प्राईम जे प्राईमने आतापर्यंत साडेआठशे लोकांना जी घरं दिलीत ऑलरेडी ती बिफोर टाइमली दिलेली हो आहे म्हणून जे प्राईम वरती विश्वास ठेवतो जे प्राइमचा आता प्री लॉन्चिंग झाली आहे एका प्रोजेक्टची गेरवल्यामध्ये दहा चौदा आणि पंधरा तारखेला त्या प्रोजेक्टची प्री लॉन्चिंग आहे एक्सपो मध्ये बऱ्याचशा प्रॉपर्टी ऑलरेडी आहेत आणि ज्यावेळी वन विंडो बऱ्याचशा प्रॉपर्टी कस्टमरला एक्सप्लोर करायला भेटतात त्यावेळी कस्टमरला डिसिजन घेणं सोपं जातं म्हणजे एखाद्या डेव्हलपर्सकडे व्हिजिट केली आणि परत घरी जाऊन मग दुसऱ्या डेव्हलपरकडे व्हिजिट करायची तर त्यांना ते कंपेरिझन थोडंसं डिफिकल्ट असतं एक्सपो मध्ये एकाच वेळेस तुम्हाला पन्नास शंभर बिल्डरच्या प्रॉपर्टी ऑलरेडी शो होतात पन्नास शंभर लोकेशनच्या प्रॉपर्टी शो होतात त्याच्यामुळे ते डिसिजन घेणं तुम्हाला सोपं जाईल जास्तीत जास्त कस्टमरांनी ज्यांना जेवढं जास्तीत जास्त शक्य आहे त्यांनी जास्तीत जास्त एक्सपोला व्हिजिट द्या आम्ही ऑलरेडी पिकअप अँड ड्रॉपची पण फॅसिलिटी एक्सपोसाठी दिली आहे तसंच एक्सपो मध्ये कस्टमर जे बुकिंग करतील त्यांना ऑलरेडी दहा टक्के डिस्काउंट आणि विविध इंटरनॅशनल टूल्स पण त्याच्यामध्ये दिलेले आहेत त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी एक्सपोला व्हिजिट करा